ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. महिला राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेतील सुवर्णपदक विजेत्या ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान भाग्यश्री मंगेश कोळी पुण्याची महिला महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. पहिली ट्रिपल महिला महाराष्ट्र केसरी पैलवान भाग्यश्री मंगेश कोळी आज वर्धा येथील झालेल्या वरिष्ठ महिला राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत 62 किलो वजन गटांमध्ये सुवर्णपदक विजेती ठरली. त्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा कुटुंब कल्याण तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय तानाजीराव सावंत साहेब यांच्याकडून महिला पैलवान भाग्यश्री मंगेश कोळी हिला 6 लाख रुपये मदत जाहीर करून सत्कार करण्यात आला. यावेळी पैलवान मंगेश कोळी यांच्या सर्व नातेवाईकांनी सावंत साहेबांचे आभार मानले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष श्री रामदास तडस साहेब यांनी वर्धा येथील घेतलेल्या महाराष्ट्र महिला केसरी स्पर्धेत सलग तिसऱ्या वेळी महाराष्ट्र केसरीची गदा जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी पैलवान भाग्यश्री फंड कोळी यांनी केली आहे.
आज आपण महाराष्ट्र पोलीस न्यूजची टीम कात्रज कोंढवा रोड विश्वजिम येथे भाग्यश्री फड कोळी यांच्या निवासस्थानी आपण आहोत. की दिदी, आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुण्याची एक भाग्यश्री फंड म्हणून आज महाराष्ट्र केसरी महिला म्हणून आपण आज ठरलेले आहेत. आपला प्रवास इथपर्यंत कशा पद्धतीने प्रवास करत या ठिकाणीपर्यंत आलेले आहेत, या महाराष्ट्राच्या जनतेला आपण सांगाल?
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री मंगेश कोळी फंड. मी एक आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आहे आणि आता मी नुकतीच ट्रिपल महाराष्ट्र केसरी हा मान मला भेटलाय. तसंच ट्रिपल महाराष्ट्र केसरी वर्धा इथे देवळी इथे झालं, तिथं मी ट्रिपल महाराष्ट्र केसरीचा हा मान मला भेटला. तर खूप छान वाटतंय आणि खूप गर्व वाटतोय की हा सर्वात पहिला मान, हा पहिली ट्रिपल महाराष्ट्र केसरी हा मान मला मिळाला. तसेच माझे फॅमिली मेंबर्स असतील, घरचे सासू सासरे, हस्बंड, माझे आई वडील, सगळ्यांचाच ह्या यशामागे सगळ्यांचाच हात आहे.
यामध्ये यापुढे देशासाठी आपण काय करणार आहात पुढे जाऊन?
आता महाराष्ट्र केसरीची मान मिळवला, तर आता हेच गोल राहील माझं, हेच एम आहे की मी ऑलिम्पिक 2028 मध्ये भारताला गोल्ड मिळवून द्यावं.
तसेच आपल्याला महाराष्ट्र केसरी ट्रिपल केसरी झाल्याबद्दल आतापर्यंत अनेक माजी मंत्री येऊन गेलेले आहेत, अनेक नगरसेवक येऊन गेलेले आहेत, अनेक उद्योजक या ठिकाणी आपला सत्कार करण्यासाठी येतात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
तीच आमच्या पाठीला एक शाबासकीची थाप असते आणि तेच आम्हाला प्रोत्साहन देतं की आम्ही आणखीन मोठे मेडल आणावेत आणि आणखीन आमचा मोठा सत्कार घ्यावा. हे एक म्हणजे प्रोत्साहन असतं एक प्लेयरला की हा आपल्याला आपण काहीतरी करतोय, त्याचा आपल्याला चीज मिळतोय, त्याचा आपल्याला सन्मान मिळतोय.
या ठिकाणी भूमपरांडा वाशीचे कार्यक्षम आमदार तथा माजी आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी आपल्याला बोलून या ठिकाणी सत्कार केला. काय त्यांनी बक्षीस जाहीर केले का?
हो, मागच्या वेळेस जेव्हा आम्ही गेलो तेव्हा पण त्यांनी मला आर्थिक मदत केलेली आणि आम्ही जेव्हा आज काल गेलो तर त्यांनी 5 ते 6 लाखाची मदत हे असं जाहीर केलंय आम्हाला.
आपण या सर्व महाराष्ट्र महिला कुस्ती पैलवान असतील किंवा पुरुष कुस्ती पैलवानाला आपण या माध्यमातून काय संदेश देणार आहात?
कष्ट करत जावा, कष्टाला फळ नक्कीच मिळतंय. कुठल्याही क्षेत्रात, कुस्ती असो किंवा अभ्यासाचा असो, कुठल्याही क्षेत्रात कष्टाला फळ नक्कीच मिळतं. आणि फळ ते शेवटी नाही का थोड्या थोड्या वेळाने येतं, काहींचा वेळ लागतो, काहींना लवकर भेटतं, पण नक्की मिळेल.
ह्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी तयारी कशी केली होती नेमकी?
महाराष्ट्र केसरी तयारी म्हणलं तर माझे मिस्टर माझ्यासोबत होते, सासूबाई पण सोबत होते. आम्ही रोहतकला होतो. खास महाराष्ट्र केसरीच्या तयारीसाठी रोहतकला गेलतो आम्ही. तर प्रॅक्टिस म्हणजे सकाळी 3-4 तास, संध्याकाळी 3-4 तास, परत दुपारची जिम, म्हणजे कष्ट करावेच लागतात. हे जे आहे त्याच्या मागे भरपूर मोठे कष्ट आहेत, माझेच नाही तर माझ्या पूर्ण फॅमिली मेंबर्सचे कष्ट आहेत.
ह्यासाठी डाएट वगैरे काय असतो काय?
पहिलवानाचा डाईट आता <laughs> पहिलवान सगळ्यांना माहितीच असतो. थंडाई असेल, मनक्का असेल आमचे, त्यानंतर जेवण असेल, परत संध्याकाळी तोच डाईट, थंडाई, मनका, प्रोटीन.
म्हणजे कुस्तीमध्येच येण्याचं काय ठरवलं तुम्ही?
माझे वडील स्वतः पैलवान होते. <laughs> वडिलांमुळे मी कुस्ती क्षेत्रात आली. तशी मला आवडही होती, पप्पांमुळे पण आले, आणि तसेच सासरे पण पैलवान आहेत आमचे आणि हसबंड पण पैलवान आहेत.
आता तुम्ही तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा मान पटकवला, म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही. तर याच्यासाठी काय वेगळं प्रोत्साहन काय कोणी दिलं काय?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैलवान आहे ना लवकर खचतात, म्हणजे इंजुरीतून म्हणा किंवा एखादी मॅच हारल्यानंतर, म्हणजे सगळ्यात जास्त स्पोर्ट्स मध्ये जे आपलं मोटिवेशन असतं ते सगळ्यात लवकर डाऊन होतं. तर हे मोटिवेशन सगळेच घरचे सोबत होते आमचे, सासरे असतील, सगळ्यात महत्वाचे माझे हसबंड असतील, मिस्टर असतील, त्यांचं हेच म्हणणं होतं, मला माहितीये तू होतीये तू कर, तू होतीये तू कर. आणि हे प्रोत्साहनामुळे मी आज झाली.
आता महाराष्ट्र केसरी तर झालं, त्याच्या पुढचं ध्येय काय असणार आहे तुमचं?
आता हेच चालू आहे की आता सिनियरला माझं ह्याच वर्षी बँगलोर इथं झालेलं सिनियर नॅशनलला मला गोल्ड आहे. आता 2026 मध्ये होणाऱ्या एशियन गेम्स आणि 2028 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक्स मध्ये त्यासाठी प्रयत्न चालू आहे माझा.
आता तुम्ही कुस्ती तर करताय, याच्यामध्ये भरपूर अडचणी येतात, तर सरकारकडून काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे सरकारने?
सरकारकडून हेच अपेक्षा असतील की सरकारी जॉब देण्यात थोडी म्हणजे मदत करावी.
बस.
जसं की मी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झालेली आहे, तर माझी माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आणि क्रीडा मंत्रींना हेच विनंती असेल की मला शासकीय सेवेत सेवा करण्याची संधी द्यावी.
राजाभाऊ शेळके, भूम परांडा वाशी, परांडा तालुक्यातील आम्ही रहिवासी. आमच्या गावची सून भाग्यश्री मंगेश कोळी हिला परांड्याच्या वतीने, माझ्या गावाच्या वतीने तिला पुढच्या भावी वाटचालीत खूप खूप शुभेच्छा देतो. जिल्हा धाराशिव या सर्वांच्या वतीने तिला खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.